पावसाळा सुरू होताच डासांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असून त्यामुळे शहरात डेंग्यू व मलेरियासारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने धुळे महानगरपालिका उपायुक्तांना निवेदन देऊन तातडीने डास नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. शहरात डासांमुळे नागरिक त्रस्त झाले असून रात्री झोपणेही कठीण झाले आहे. यामुळे अनेकांना ताप, डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. तरी मनपाने अद्याप डास नियंत्रणासाठी कोणतीही योजना हाती घेतलेली नाही, असा आरोप मनसे पदाधिकाऱ्यांनी निवेदनात केला आहे. निवेदनात प्रत्येक प्रभागात औषध फॉगिंग, औषध फवारणी करावी, घराघरांमध्ये साठवलेल्या पाण्यात अँटी मॉस्किटो औषध टाकावे आणि डास निर्मूलनासाठी प्रभावी पावले तातडीने उचलावीत, अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाद्वारे मनसेने मनपाला 7 दिवसांची मुदत दिली असून त्या कालावधीत योग्य ती कारवाई न झाल्यास मनसेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनाला प्रशासन आणि संबंधित अधिकारी जबाबदार असतील, असा ठाम पवित्रा यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. निवेदन देताना प्राची कुलकर्णी, अजित राजपूत, संदीप जडे, संतोष मिस्त्री, जितेंद्र बैसाने, शामक दादाभाई, निलेश गुरव, उज्ज्वला कोतवाल, विठ्ठल मराठे, विजया गुरुबा, भूषण ठाकरे, गुलशन चौधरी, आदित्य विरगावकर यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक. आज आम्ही महापालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा की संपूर्ण धुळे शहरात डासांचा खूप थैमान झालेला आहे. डास इतक्या जलद प्रमाणात आणि इतके वाढलेले आहे की त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची उपाययोजना मनपातर्फे करण्यात आलेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज निवेदनात त्यांना काही गोष्टी सुचवलेल्या आहेत, जसं की मॉस्किटो फॉगिंग झाली, फवारणी झाली, औषधं टाकणे झाले. तर मनपा प्रशासनाशी आम्ही चर्चा करताना आम्हाला असं निदर्शनात आलेलं आहे की त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नसून ते उडवाउडवीची उत्तरं देत आहे. आम्ही त्यांना संपूर्ण धुळे मनसेच्या वतीने येत्या 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. येत्या 7 दिवसात त्यांनी याच्यावरती उपाययोजना न केल्यास मनसे, धुळे मनसे एकदम तीव्र आंदोलन छेडेल व धुळे मनपा आयुक्तांचं कार्यालय बंद पाडेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.